आज अ, सारिका ताईमुळे आम्हाला एक इंग्लिश शिकायची खूप म्हणजे इंग्लिश शिकायची एवढी आवड निर्माण झाली. आपली मुलं तर शिकतातच, पण मदर्स कधी शिकले नाहीत. आज ताईमुळे आम्हाला एवढं भारी इंग्लिश शिकायला भेटलं. आम्ही तर काही जे वाक्य आहेत ते त्या पिक्चर मधूनच शिकलो आता बस.
शिकते.
आणि पुढे जर असं सारिका ताईंनी पूर्ण वसमतच्या महिला येऊन जर खरंच केलं तर वसमत एवढं सुधारेल की ते इलेक्शनला उभं टाकलं इंग्लिशच बोलेल. चला आपण सारिका सारिका ताईला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि सारिका ताईनं क्षत्रिय समाजाचं नाव सर्वात मोठं करावं अशी आमची इच्छा आहे पूर्ण महिलांची.
भाषण इंग्लिश पुढचं भाषण इंग्रजीमध्ये होणार आहे. धन्यवाद. गृहिणी आहे, ते इंग्रजीपासून कोसो दूर आहे आणि तिला पण वाटतं की नाही, आपला इंग्रजीचा काही संबंध येत नाही. पण जर आपल्या मुलांशी जर आपल्याला म्हणजे नवीन कम्युनिकेशन जर करायचं असेल तर आपल्याला सुद्धा इंग्रजी आलं पाहिजे.
मॅडम, तुम्ही थोडं बोला. दोन दोन दोन
आणि हा पिक्चर आम्हाला नक्कीच इन्स्पायर करतो की आम्ही पण इंग्लिश शिकलं पाहिजे. Thank you so much.
लय भारी.
English language.
English language English language.
English language लय भारी.
धन्यवाद madam, आपण आल्याबद्दल खूप.
Thank you, thank you.
आणि माझी मुलगी स्वतः. हा
माझी मुलगी सरांची अ, विद्यार्थीच आहे. ती अ, दोन शब्द बोलते.
हा सब्जेक्ट म्हणून दाखव.
सब्जेक्ट म्हणतात
I, you, you, he, she, it, we, they, boy, boys.
हा, I can play.
I can play, you can play, you can play, he can play, she can play, it can play, we can play, they can play, boy can play, boys can.
हिनं जवळजवळ पाच हजार वाक्य लिहिली बरं का वहीमध्ये, प्रत्यक्ष लिहिलेली आहे. Thank you.
आणि सरांच्या क्लासेसमुळे तिला इतकी प्रगती झाली.
हां,
तिला टेन्समध्ये ते खूप छान.
खानापुरे मॅडममुळे मला खूप प्रतिसाद मिळाला. सर्व महिलांचा असाच द्या.
नाही नाही, मेन तिची मेहनत रंगलाई. मला दोनच शब्द या ठिकाणी तिच्या आग्रहा खातर बोलते आहे, तिच्या आग्रहा खातर बोलते आहे.
हो सर, ऐकून घ्या ना.
खरं तर तिने ही जी भूमिका या पिक्चरमध्ये केलेली आहे आणि विशेष म्हणजे पिक्चर जो आहे हा समाजाभिमुख आणि विशेष म्हणजे ग्रामीण भागात काय आम्हालाही साधं इंग्रजी बोलता येत नाही आणि म्हणून इंग्रजी लय भारी हे जे त्यांच्या पिक्चरचं टायटल आहे ते अतिशय समर्पक असं आहे. आणि याच्यामध्ये सिद्धार्थ सर जे आहे, या सिद्धार्थ सरांची मेहनत जी आहे की नांदेडला हे सर इंग्रजी शिकवतात, विशेष म्हणजे ऑनलाईन क्लास घेतात. त्यांची तळमळ इतकी आहे की प्रत्येकाला इंग्रजी बोलता यावं. मला तर वाटतं ऑनलाईन क्लासची त्यांची फीस जी आहे ही जवळजवळ महिना तीन हजार रुपये ते घेतात, पण आपल्यासाठी ते तीन महिन्यात दीड हजार रुपये घेणार आहेत आणि पाचशे रुपये महिना घेऊन आपल्याला अगदी दहा बोटावर इंग्रजी शिकवणार आहेत.
तीन हजार तीन हजार रुपये.
आणि मग त्याचा प्रचार आणि प्रसार जर करायचा असेल तर नुसतं एखाद्या शाळेत जाऊन किंवा तुमच्या प्रत्येक घरी जर आम्ही आलो असतो किंवा सांगितलं असतं तर एवढं महत्त्व पटलं नसतं. त्यांच्या डोक्यातून एक कल्पना आली की आपण एक छानसा एक पिक्चर करावा आणि विशेष म्हणजे त्याची जबाबदारी पूर्ण टीमने घेतली आणि जो माझ्या दोन्ही पिक्चरमध्ये.